माझ्यासोबत आता माझ्यासोबत आता परदेश आहेत सकाळी त्यांचा एक व्हिडिओ एका शेतकऱ्यासोबत वाद करतानाचा व्हायरल झाला होता तर शेतकऱ्यांनी देखील काय आरोप केलेले आहेत नेमकी काय सत्यता आहे आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया नमस्कार सकाळी नेमकी काय घटना झाली होती या ठिकाणी काय मोरे साहेब जुन्नर नगरपालिका नगरपरिषद जे आधी ते दैनंदिनी भुई भाड्याचा टेंडर आहे जो दैनंदिन भुई भाडे टेंडर नगरपालिका दरवर्षी करत राहते ज्याची करून वसुली जुने स्टँडपासून शिवाजी पुता सर्कल आहे जुन्नर नगरपालिका हातीमध्ये येतं तेवढ्यांची सगळी नगरपालिका कर वसुली करत आती त्याच्यामध्ये दैनंदिन वर्षभराचं टेंडर असतं का हा एक टेंडर असतो एक टेंडर असतो बरं साधारण या टेंडरची किंमत सात लाख रुपये गेलेली आहे आणि याच्यामध्ये नगरपालिका हातीमध्ये जेवढी जागा आहे हा सगळी जागा त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये वसुलीचा अधिकार नगरपालिका दिलेला आहे बरं वसुलीची रीत पावती असती काय आलं सकाळ शेतकरी लोक माल आणतात जे व्यापारी लोक बसतात आपण करून कर वसूल करून नगरपालिका कर भरतो कर नगरपालिकेची हे करत राहतात त्याबद्दल हे थोडक्यात सात लाख रुपये तुम्ही भरायची आणि शेतकऱ्यांकडनं जी काय डागा पैसे असतील ते त्यांच्याकडनं घ्यायचे का अनेकदा अनेकदा शेतकऱ्यांमध्ये अशी चर्चा आहे की डागाला दहा रुपये देखील घेतले जातात पहिल्यांदा पाच रुपये घ्यायचे नेमकी सत्यता काय डागल दारू म्हणजे जास्त मोठा असेल तसंही घेत तसे काय काही शेतकरी पाच रुपये पण डाग देतात ते पण आपण घेतो अर्चित करून घेतो काय जास्त हे करत नाही जे दिलं ते आम्ही हे करत राहतो असं बलदबरी करत नाही की जेवढेच द्या तेवढेच द्या सकाळी नेमकी काय वाद झाला तुमचा आणि त्याच्यात सकाळी मी त्याच्याकडे पावती मागेला गेलो तो तो म्हटला कशाबद्दल पावती द्यायची तुला काय कारण म्हटलं नगरपालिके टेंडर घेतलेला आहे बोले मी कोणाला जुमानं नाही आम्ही कोणाला एक रुपये देत नाही म्हणजे पावती टाळण्यासाठी मुद्दाहून भांडणं पावती टाळण्यासाठी मुद्दाम भरणं गेला आज माझ्याकडे कमीत कमी हा हे पंधरा वीस वर्षाला हे टेंडर चालू आहे आजचे टेंडर नाही अनेक शेतकरी असा वाद घालतात की नाही शेतकरी नाही घालत फक्त हा आज पहिल्यांदा यांनी घालला वा शेतकरी कोण वाद घालत नाही सगळे शेतकरी आपले जे आणले ते रीतर पैसे देऊन टाकतात व्हिडिओ मध्ये तुमचा जो काही एक शब्द आहे तो चुकीचा त्यांच्यासोबत बोलताना चुकीचा शब्द गेलेला दिसतोय काय सांगाल त्याबद्दल शब्द बोलणं गेलेला आपण शब्द त्याबद्दल दिल मी दिलगिरी व्यक्त करतो माझ्या शेतकऱ्यांना दुकानावर काय भावना नव्हती म्हणजे बोलण्याच्या माफी देखील मागितली आहे ते मी माफी पण मागितली आहे ठीक आहे पुढं ज्यावेळेस तुम्ही शेतकऱ्यांशी संवाद साधाल त्यावेळेस कोणत्याही प्रकारे चुकीचे शब्द तुमच्याकडनं जाणार नाही याची तुम्ही देखील काळजी घ्या चल घ्याल याच्या शब्द जाणार नाही याची काळजी घेऊ शेतकऱ्यांनी आम्हाला सहकार्य करावं आमची ही अपेक्षा आहे